हे कोणाला उद्देशून असं नाही, हे जनरल आहे. मी एखाद्या बरणीमध्ये टाकून बघा काळ्या मुंग्या लाल मुंग्या शांततेने असतात. जोपर्यंत बरणी हलवणारा कोणी येत नाही तोपर्यंत त्यांच्यात वाद होत नाही. म्हणून समाजाने या बरणी हलवणाऱ्यांपासून सावध राहिलं पाहिजे, जेणेकरून समाजामध्ये एकोपा टिकून राहील. एक काचेची बरणी असते, त्याच्यामध्ये तुम्ही काळ्या मुंग्या आणि लाल मुंग्या ठेवा, काहीच होणार नाही. पण कोणीतरी असा एक माणूस येतो, त्या बरणीला उलट पालट करून हलवून पुन्हा जागेवर ठेवतो आणि असं केलं की त्या मुंग्या एकमेकाशी भांडायला लागतात, एकमेकाला मारायला सुरुवात करतात. बरणी हलवणारा निघून जातो आणि वादविवाद आतल्या बरणीमध्ये राहणाऱ्या लाल मुंग्या आणि काळ्या मुंग्यांमध्ये होतो. खरा दुश्मन कोण आहे ते ओळखायला शिकलं पाहिजे. खरा दुश्मन.